सातपूरमधील मिरर वेब टीम सातपूर औद्योगिक वसाहतीमधील सुनील ट्रान्सपोर्ट समोर रॉंग साईडने भरधाव वेगानं मोपेड गाडीवरील युवकांनी एका कामगारास धडक दिली. यावरून रॉंग साईडने का आलास असं विचारलं म्हणून अज्ञात टवाळखोरांनी दुचाकी जाळून वाहन चालकाला मदतीला आलेल्या 3 व्यक्तींना देखील बेदम मारहाण केल्याची घटना शनिवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये जखमी व्यक्तींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संकेत कासार हे आपले चुलते ज्ञानेश्वर कासार यांची TVS star MH 15 BY 1231 या दुचाकीवरून सीएट कंपनीत काम करून 5:30 वाजेच्या दरम्यान दुचाकीनं घरी चालले होते. समोरून रॉंग साईडनं भरधाव येणाऱ्या मुलानं धक्का दिल्यानं संकेतने रॉंग साईडने का आलास असं अज्ञात मुलास विचारलं असता त्यानं वाद घालून संकेत यास मारहाण केली आणि त्याची दुचाकी देखील पेटवून दिली. अज्ञात टवाळखोर मुलाने अन्य 5 ते 6 साथीदारांना बोलावून घेतलं होतं. हा प्रकार भर रस्त्यात घडला असल्यानं एका स्कॉर्पिओ वाहनातून नागरिक कुटुंबातील 3 व्यक्तींनी वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी केली, परंतु टवाळखोरांनी वाहन चालकासह मदतीस आलेल्यांना बेदम मारहाण केली. यामध्ये सर्वजण जखमी झाले असून शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या घटनेची माहिती समजताच मनपाच्या अग्निशामन वाहनानं दाखल होत कर्मचाऱ्यांनी गाडीची आग विझवली. घटनास्थळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी पाहणी केली असून संशयित परिसराजवळीलच प्रबुद्ध नगरमधील असल्याचा संशय असून घटनेदरम्यानची व्हिडिओ आणि फोटोमध्ये आरोपी दिसत असल्यानं टवाळखोरांना अटक करण्यात मदत होणार असून सर्व आरोपींवर कारवाई करण्यात येणार असल्याचं यावेळी राकेश हांडे यांनी सांगितलंय. Vedh न्यूजसाठी सिनियर कोरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, सातपूर.